मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची श्री महालक्ष्मीची कहाणी. महालक्ष्मी महात्म्य. श्री गणेशाय नमः. श्री महालक्ष्मी देव्याय नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलस्वामिनी नमः. नमन माझे श्री गणेशा विघ्नेश्वरा श्री जगदीशा देवी शारदा स्फूर्ती देऊनी देवी महात्म्य वदविते. लक्ष्मी देवीची ही कहाणी द्वापार युगाची सरिता अखंड वाचता एकदा सकल मनोरथ पूर्ण होतील. सद्गुरु स्मरावे भावे संत सज्जन आठवावे व्रत लक्ष्मीचे ऐकावे भक्तिभावे भक्तावे. सौराष्ट्र देशाचा राजा भद्रश्रवा धर्मकाजा देवव्रत महाज्ञानी समुद्र स्वामी सत्तेचा राणी सुरचंद्रिका सुलक्षणी परी अभाविका अष्टपती पतिसेविका ऐश्वर्य धुंद जाहली. श्रीदेवी विचारमणी करी जावे राजद्वार भुवनी. सखी सुरतचंद्रिके भेटुनी ओळख द्यावी पूर्वजन्माची. महालक्ष्मीने वेश पालटला वृद्धेचा अवतार दिसू लागला. जीर्णे वस्त्रे परिधानुनी चाले हाती आधार काठीला. राजा नांदे वैभवात ऐसे देखिले स्वप्नात पहाया आली अवचित राणी भेटेल म्हणून. राजा सुविचारी मनाचा प्रजा आठवी गुण त्याचा संत सज्जन सुवाचा ब्राह्मण संतोषुनी. वृद्धा आली राणी गृही साद घाली आर्त खरी. दासी लगबगा आली बाहेरी पाहिले रूप निराळे. दासी पुसे तिज प्रती गा नाव गाव सांगे त्वरित. काय काम तेही कथी येथे येणे काय तसे. कमला माझे नाव द्वारकेत राहते सदैव. राणीस भेटावे म्हणून आले चालत तेथुनी. पूर्वजन्मी राणीस व्रत सांगितले होते खास त्या व्रताची स्मृती देण्यास आज येथे पातले. दासी वृद्धेसी सांगते राणी रमली मैत्रिणा ते गप्पा गोष्टी मन रमते. भेट कैसी होणार तिला सांगता येईल राग सहवासाचा होईल भंग सोडून कशी येणार सांग जाय परतुनी म्हातारे. म्हातारी मनी कोपली राणी ऐश्वर्यात मुरली गर्व झाला तिचे मन धुंदी चढली संपदेची. व्रत विसरली पूर्वजन्मीचे मीच दिले होते साचे. दारिद्र्य आता ऐश्वर्याचे राजवैभवी नांदते. पूर्वी होती वैश्यपत्नी भांडे पती सवे प्रतिदिनी. वैतागली मार खाऊनी काय करावे सुचेना. राणीवणी आश्रय केला जीवन कोसा झाला. दैन्य सोडून तिला कर्मभोग तो सुटेना. महालक्ष्मी दयावती सांगतसे तिज प्रती प्राप्त व्हाया सुख संपत्ती लक्ष्मी व्रताचरिती. उगवता मार्गशीर्ष मास प्रथम गुरुवार शुभ दिवस व्रतारंभ करावा खास उत्तम मुहूर्त जाणूनी. श्री लक्ष्मी देवीचा आदेश तिने आचरता भावेश. लक्ष्मी देवी प्रसन्न होत दैन्य गेले जन्माचे कृपा होता देवीची धनसंपदा सुखाची संपली आपदा जीवाची सुखी लागले झाले कुटुंब दुःख दैन्य दूर झाले आनंदाने घर भरले. लक्ष्मीव्रताचे पुण्य भले जन्म झाला पावन. देवची पुढचे जन्मी वैश्य झाली राणी वैभव विलास भोगुनी गर्व चढला तिज लागी आला उत्तमात राणीला वसा घेतला सुटला. लक्ष्मी व्रत करण्याला आले आठवण द्यावया सांगते मला वेळ नाही गरिबाची तिला पर्वा नाही तिचे नशीब सुख नाही मी परतोणी जाते माघारी.
इतुके बोलूनी तडा तडा परत निघाली धडाधडा. हात जोडी दासी तिला थांब म्हणे प्रेमाने. दारिद्र्याने मी गांजलेले लक्ष्मी व्रत आहे भले. सांग मला ते सत्वरे वसा कोणता व्रताचा. वसा कशाला हवा मुली सेवा करता पडेल भुली. कोप राणीचा होता क्षणी तुला देईल हाकलुनी. तुझा नाही भरवसा उत येतो माणसा. धन दौलत येती परिसा स्मृती जाते विसरुणी. तूच माझी माय वृद्धे आण घेते आज श्रद्धे. उतणार नाही शब्द देते कृपा करी लेकीवरी. म्हातारी झाली प्रसन्न दासीस सांगे व्रत निमन. फल कैसे मिळेल जाण लक्ष्मीव्रत सांगितले. सुरू होता मार्गशीर्ष मास करी आरंभ गुरुवारास. प्रथम गुरुवार शुभ दिवस तोच होई शुभ कार्य. पहाटे उठून या स्नान करी निर्मळ असावे तन मन. जागा प्रथम स्वच्छ करून पारट्ट चौरंग मांडावा. रांगोळी असावी सभोवर आरास करावी मनोहर. अंतकरण करुणी स्थिर पूजे लागे बसावे. चौरंगी ठेवावे धान्य शेर गहू तांदूळ उत्तम सार. कलश ठेवावा त्यावर पाणी भरून स्वहस्ते. वरी ठेवावा आम्र डहाळी कलशापुढे पान सुपारी. जवळी स्थापावी गणेशाची स्मृती मुठ तांदळावरील सुपारी. कलशावरी ठेवावा नारळ लक्ष्मीचे चित्रही जवळ. दूध फळे विडे ठेवून पूजा करावी श्रद्धेने. धूपदीप नैवेद्य आरती करावी शांत चित्ती. इच्छामणीची देवप्रीती नम्रभावे नैवेदावी. माते करी क्षमा चुकासी प्रसन्न म्हणे मार्ग दावणी. चिंतामणीची घालवणी सौभाग्य सुख लाभावे. आरोग्य संपदा टिको सदा बालिकेचे कृपा प्रसादा. देऊनी पूर्वी कोड कौतुका आसमणीची पुरवावी. ऐसी प्रार्थना करुण सद्भावे साष्टांगे वंदून मिष्टान्न देवी व्रत करुण नैवेद्य दाखवा मनोभावे. गायीस गोग्रास घालूनी पुन्हा आरती करुनी रात्री उपवास सोडूनी रात्र आनंदे घालवावी. शुक्रवारी सकाळी करावे स्नान पूजा करावी विसर्जन. कलश पाणी तुळशी सरपुण पाणी टाका उत्तरेला. ऐसा नेम महिनाभर शेवट असेल गुरुवार. उद्यापन करून या सार व्रत सांगता करावी. उद्यापनी सात सुवासिनी कुमारिका तितक्याच आमंत्रुणी. हळदी कुंकू तया देवणी कहाणी पुस्तक अर्पावे. ब्राह्मणास द्यावे वस्त्र एक शिधा दक्षिणा कहाणी पुस्तक. लक्ष्मी देवीचा प्रभाव देख येईल प्रत्यय नंतर. कोणी महिना कोणी वर्ष व्रत करता होतो हर्ष. शक्ती भक्ती तसा संघर्ष मोद देईल मानवा. लक्ष्मी आणि नारायण प्रसन्न होती भक्ता जान. व्रत आचरा श्रद्धा ठेवून लक्ष्मी माता सांगतसे. अकल्पित पडला खंड पुढे चालवी व्रत अखंड. सर्व सोडून या पाखंड भावभक्ती विसरू नये. व्रत महिमा ऐकुणी दासी नमन करी वृद्धेसी. सांगे विश्वासून तिजसी व्रत करीन निश्चये. राणीची हाक पडे काणी राणी कोपली ते क्षणी. काय चालली बोलणी थेरडी कोण भेटली. भीक मागते दारोदारी मार पाठीत लाथ सत्वरी. हा कोणी घालवी दुरी निघ थेरडे येथोनी. म्हातारी बोलली राणी प्रती वैभवी लोळताच झालीस उन्मत. पूर्वजन्मीचा तव वृत्तांत कैसा विसरलीस ना कळे. तुझे सांगितले लक्ष्मी व्रत त्या योगे लाभली धन दौलत.
धुंद झाली समदोन्नत तुच्छ लेखती जण सारे. वृद्धेचे बोल ऐकता राणी संतापली चित्ता. बोले तिला अद्वादता ढकलून देई वाटेवरी. पूर्वजन्मीचा कलश सांगावा नको सांगू मला फतवा. पती माझे वीर्यवान बरवा सामर्थ्य त्यांचे अपूर्व. पराक्रमाचे शत्रू जिंकले राज्यवैभव वाढविले. ऐश्वर्याचे लेणे लाभले ते तुझला कसे कळणार. वृद्धा उठली धडपडून मणी कोपली दारुण. राणी पुढे पाहशील दुर्दिन जाते येथुनी झडकरी. राजकन्या श्यामबाला पाही माडी वरुणी लीला. वृद्धेचा आला कळवळा आली धावत खालती. वृद्धेचा हात धरुनी बसवी तिला सानिध्याने. चरणी मस्तक ठेवणी माता चुकली क्षमा करी. मी तो अज्ञ बालिका ठेव विश्वास नको शंका. राग सोडूनी निशंका शापातुनी सोडवी. वृद्धेसी फुटला पाझर राग सोडला क्षणभर. तुला पाहता नवा अंकुर मनात फुटला त्या क्षणी. तू सुविचारी पोर तुझे मनही तसे थोर. बैस शेजारी सत्वर काय देऊ मी तुला. मी तुझे रूप न जाणता मी मागणे मागते आता. घरचा ऐश्वर्य दीपतेवता अखंड राही सर्वदा. वृद्धेच्या मनी दया आली राजकन्येस सांगू लागलेली. लक्ष्मीव्रताची थोरवी विसरली राजमाता. जाग्रत तिला करावया मी आले राणीस भेटावया. तिची उन्मत्तवृत्ती पाहता जाते तेथुनी माघारी. तुझ देखता वाटे शांती तुझवरी जडली माझी प्रीती. सोड मनीची तुझी भीती मागणे काय ते सांग. हेतू काय तुझे मानसी ते सांग निशंक मजसी. असा तुझा पुरवायासी मागशील ते देईन. लक्ष्मीव्रत तुझ सांगते ध्यानी घेईल निश्चये. आचरता सुख लाभते चिंता दूर सोडोनी. वृद्धेने व्रत सांगितले श्यामबालेने ऐकले. पुनरपी चरणी नमन केले लक्ष्मी दर्शन होताची. वृद्धा झाली गुप्त ते क्षणी श्यामबाला चकित होऊनी. मज भेटली देवी भवानी चिंता नुरली मनात. पाही त्या दिशेकडे श्यामबाला आतुरतेने. पाहता पाहता मन हर्षिले धन्य दिवस आजचा. श्यामबाला निग्रहाने लक्ष्मीव्रत करी नेमाने. खात्री घेतली मनाने संतोषली मानसी. श्यामबाला झाली उपवर राजा शोधी उत्तम वर. प्रयत्न करता धुरंधर यश लाभले तयाशी. राजकन्येला आली मागणी सिद्धेश्वर पुत्र सुलक्षणी. मालाधार नामे राजपुत्रासी विवाह झाला आनंदे. चंद्रगिरीचा चंद्रशेखर तोच हा मालाधार. दोघांचा चालला संसार सुखानंदी पहुडले. देवी सुरतचंद्रिकेवरी कोपली अकस्मात दैवगती फिरली. शत्रू सैन्याची स्वारी झाली दैवयोग ओढावला. राज्य गेले आप्तही गेले मनी फार दुःख झाले. आठवणीने पोखरले अश्रू येती सारखे. आपली कन्या श्यामबाला भेटण्या तिला राजा निघाला. जावई आहे उदार भला दया देईल तयाशी. जावयास घालीन साकडे त्याशी मागेन काही थोडे. घरी आणीन ते रोकडे दिवस जातील सुखात. राजा निघाला सत्वरी जाऊन बैसला नदी तरी. एक दासी येता तरी ओळखले राजाला. गेली लगबग वाड्यात राणीस सांगिला वृत्तांत. मालाधराने वाजत गाजत श्वशुरा आणले घरा.
राजा मानाने आणले, वस्त्रालंकार तया दिदले. श्यामबालेने गौरविले पित्या लागी. राजा राहिला काही दिवस, घरी येण्याची लागली आस. निरोप मागे श्यामबालेस, जाती बाळे घराला. राजा निघाला तेथुनी, मालाधराने हंडा भरुनी. दिल्या मोहरा भेट म्हणून, सोबतीला नोकर. राजा घरी येई शांत चित्ते, राणी पाही भद्रश्रवाते. हंडा पाहुणी हर्षिते, पाही उघडून घाईने. हंडा उघडला आशेने, आत पाहे कौतुकाने. काय पाहिले राणीने, शुद्ध काळे कोळसे. भद्रश्रवा अश्रू ढाळी, हात मारी कपाळी. काय हे आपल्या भाळी, दोघांनाही कळेना. श्यामबालेने बोलावे, चंद्रिकेने दुःख आवरले. घटमनाने प्रस्थान केले, लेकीकडे जावया. येता नदी तीरी चंद्रिका, पाय उठेना पुढे जाया. स्वस्थ होती नेत्र मिटुनी, दासीने ते पाहिले. लगबगा येऊनी घरी, श्यामबालेस भेटली ती नारी. माता तुमची नदी तीरी, डोळे मिटुनी बैसली. श्यामबाला निघाली रथातुनी, आली सत्वर चंद्रिके भेटी. चिंता मातेची ओळखुनी, बावरली क्षणभरी. आईस बसविले रथात, रथ वेगे आला परत. आईस उतरवणी हात धरुनी, आणवी श्यामबाला. आईस स्नान घालुनी, वस्त्र अलंकार देऊनी, मधुर वचने सुखवणी, ठेवी घरी आनंदे. गुरुवार होता त्या दिवशी, मार्गशीर्ष मासीचा पहिला खुशी. श्यामबाला लक्ष्मी व्रताची भावे करी सिद्धता. सर्व तयारी परिपूर्ण होता, पूजा विधी करी व्रता. बाला आनंदली चित्ता, मस्तक ठेवी देवी पुढे. पूर्वी जन्मीचे स्मरण होता, चंद्रिका पाही लक्ष्मी होता. मस्तक टेकी राणी त्वरित, भक्तिभाव स्मरुणी. चंद्रिकेने व्रत पुन्हा आरंभले, निरालसे नेम पाळिले. महिन्यांती उद्यापन केले, गुरुवार तो साधुनी. लक्ष्मी झाली पुन्हा प्रसन्न, स्थिती पालटली परिपूर्ण. दिसे सुस्थिती खुलले मन लक्ष्मी कृपेने. मालाधार बोलवी श्वशुराशी, भद्रश्रवा आला भेटायाशी. मालाधार विचार करी मनाशी, श्वशुरांचे राज्य मिळावया. मनोदय कथिला भद्रश्रवास, सैन्यास पाठवी स्वारीस. शत्रू झाला पराभूत, राज्य मिळविले शर्थीने. भद्रश्रवा सुखावला मनी, परत गेला स्वस्थानी. सर्व प्रजा हरवुनी, गौरव करी राजाचा. भद्रश्रवा निष्ठापूर्वक कर्तव्य करी अमोलिक. राज्य वैभव उजळूनी सोने चमकते नवतेजाने. सात पुत्रही घरी आले, आई वडिलांसी भेटले. पुत्रा पाहुणे मन हर्षिले, लक्ष्मी कृपेचा प्रभाव हा. श्यामबाला आली भेटाया माहेरा, सकला पाहता खुलला चेहरा. आठ दिवस राहुनी परते घरा, दिला हंडा घेऊनी. हंडा घेतला मिठाने भरुनी, निघाली निरोप घेऊनी. आई वडिला वंदून आली घरी आनंदे. मालाधार विचारा पत्नीला, काय आणले सांग मला. पत्नी दाखवी हंडा भला, पाहता दिसती मिठाचे खडे. हे काय आणले वेडे, उणे काय माझ्याकडे. काय बोलू सांग तुला गडे, काहीचही सुचेना. श्यामबाला सांगे पतीस प्रेमे, हे आहे सौराष्ट्राचे सोने. समुद्र राज्य पित्याचे सागरासारखे विशाल. मीठ वस्तू फार गुणी त्याविन सर्व पदार्थ अळणी. मिठाने चव येते भोजनी मीठ लक्ष्मी मोलाचे. पुरुष स्त्रिया काही भाविक लक्ष्मीव्रत करीती श्रद्धापूर्वक. वाढे दिगंती लौकिक निर्मळ गुरुजी सांगती. शत्रू चोर लुटारू जन जिथे करीती मीठ सेवन तिथे राखता इमान जाण निश्चयेशी. हाती मीठ घेऊन यान धन्याचे करीतो रक्षण. प्रसंगी करिता प्राणार्पण ऐसा भाव प्रभाव मिठाचा. राजा राणीस लक्ष्मी पावली सर्व दुःख स्थिती दुरावली. लक्ष्मी व्रताची थोरवी अतर्क्य ती सर्वथा. सर्व सुखाचा सागर लक्ष्मी कृपेचा आधार. सर्वा लाभो निरंतर हीच प्रार्थना सर्वांची. लक्ष्मी देवी मायावती भक्ता देई सुख संपत्ती. विसरू नये कुणी चित्ती स्मरण नित्य ठेवावे. नमोस्तुते महामाये श्रीपीठे सुरपूजिते. शंखचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. कल्पतरू ही लक्ष्मी देवी दुःख दुरिते दूर घालवी. मनोरथ पूर्ण करी माऊली सर्व भक्तांचे.